जय श्रीराम. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम माम् उद्धर. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. महारुद्रजे मारुती रामदास कलिमाजिते जाहले रामदास. जना उद्धराया पुन्हा प्राप्त होती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय श्रीराम. सगळ्यांना माझा नमस्कार. आपण मानस प्रबोध अर्थात रामदास स्वामींनी जे रचलेले मनाचे श्लोक आहेत त्यावर निरूपण सेवा करत आहोत. त्यांच्या कृपेने ती घडत आहे. आपण एक एक श्लोक बघत आहोत, त्याचा अभ्यास करत आहोत, त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज श्लोक क्रमांक 17वा आहे. तो काय श्लोक आहे ते आपण पहिल्यांदा बघूया आणि मग पुढे त्याचा अर्थ बघूया. मनी मानव व्यर्थ चिंता वाहाते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.
तर याचा आपण अर्थ बघूया, शब्दार्थ बघूया. समर्थ पहिल्या चरणात आपल्याला काय सांगतात की मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. व्यर्थ म्हणजे काय? अकारण, आवश्यकता नसताना. चिंता म्हणजे काळजी. साधारणपणे मनुष्याला भविष्याविषयीची जी एक चिंता असते किंवा भविष्यामध्ये काय घडेल याची काळजी असते किंवा विवंचना असते, तर ते समर्थ आपल्याला पहिल्या चरणामध्ये सांगतायत की मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. हे कुठलाही मनुष्य अकारण म्हणजे कारण नसताना काळजी करत राहतो. पुढे समर्थ आपल्याला दुसऱ्या चरणामध्ये काय सांगतात की अकस्मात होणार होऊनी जाते. अकस्मात म्हणजे अचानकपणे, कोणतीही पूर्वकल्पना नसताना, अकल्पितपणे, म्हणजे ध्यानीमनी नसताना जे घडणार असतं ते घडून जातं. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, म्हणजे ज्या काही घटना मनुष्याच्या आयुष्यामध्ये घडतात, जो काही प्रारब्ध भोग त्याला भोगायला लागतो, घडे भोगणे असे दोन शब्द वापरलेले आहेत. म्हणजे जे काही घडतं आणि जे काही भोग वाट्याला येतात किंवा जे काही भोगावं लागतं, सर्वही म्हणजे सर्व, ते सगळं कर्मयोगातून म्हणजे पूर्वकर्मानुसार मनुष्याच्या वाट्याला येतं. आणि चौथ्या चरणामध्ये समर्थ सांगतात की मतिमंद ते खेद मानी वियोगे. मतिमंद म्हणजे ज्याला विवेकबुद्धी नाही किंवा जो अज्ञानी आहे, विवेकशून्य आहे किंवा ज्याला सारासार विचार करण्याची ज्याच्याकडे क्षमता नाही, अशी व्यक्ती, त्याला समर्थांनी मतिमंद असा शब्द वापरलेला आहे. तर असे अज्ञानी जीव किंवा अज्ञानी मनुष्य काय करतो, तर मृत्यूच्या योगे त्याला जो काही वियोग सहन करावा लागतो त्याचा तो दुःख करतो, म्हणजे त्याचा खेद तो मानतो. आपण आता ह्याचा सरळ अर्थ बघूया. म्हणजे इथे समर्थांनी जो मनाला उपदेश केलेला आहे की हे मना, तू विनाकारण चिंता करू नकोस. मनुष्य मनामध्ये अकारण चिंता करतो, काळजी करतो, त्याला भविष्याविषयीची एक काळजी असते. पण भविष्यामध्ये जे घडायचं असतं, जे नियतीने ठरवलेलं आहे, ती घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडणारच आहे आणि ती अचानकपणे घडते, म्हणून अकस्मात असा शब्द वापरलेला आहे.
म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये किंवा जीवनामध्ये ज्या काही घटना घडतात त्या अचानकपणे घडतात. ध्यानीमनी नसताना अचानक एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडते. आणि जे प्रारब्धाचे भोग आपल्या वाट्याला येतात, म्हणजे घडे भोगणे असे दोन शब्द वापरलेत समर्थांनी, ते आपल्याला भोगावेच लागतात. म्हणजे आपल्याला कितीही टाळायचं म्हटलं तरी प्रारब्ध टाळता येत नाही. एखादी गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये घडू नये असं आपल्याला वाटलं तरी जर प्रारब्ध योगानुसार ती तुमच्या आयुष्यामध्ये घडणार असेल तर ती घडते. जो भोग आपल्या वाट्याला येणार असेल तो आपल्याला भोगूनच संपवावा लागतो. आणि ह्या सर्व गोष्टी अकल्पितपणे ध्यानीमनी नसताना, कुठलीही पूर्वकल्पना नसताना आपल्या आयुष्यामध्ये घडून येतात. नियती त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडवते. आणि हे सगळं कशातून घडतं? तर समर्थ सांगतात की पूर्व जन्मामध्ये किंवा ह्या जन्मात आधी घडून गेलेल्या कर्मानुसार, म्हणजे पूर्वकर्मानुसार तुमच्या वाट्याला तो भोग येणार आहे. आणि चौथ्या चरणामध्ये समर्थ असं सांगतात की अज्ञानी मनुष्य मृत्यूमुळे होणाऱ्या वियोगाचे दुःख व्यक्त करतो, खेद मानतो. म्हणजे 13व्या श्लोकापासून ते आत्ताच्या 17व्या श्लोकापर्यंत समर्थांनी मृत्यू हा अटळ आहे, जो जीव या पृथ्वीवर मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा ठरलेला आहे आणि तो होणार आहे. त्यामुळे मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे 13व्या श्लोकापासून 17व्या श्लोकापर्यंत समर्थांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला उलगडून दाखवलेलं आहे. आणि मग आपल्यासारखा सामान्य माणूस चिंता करतो, काळजी करतो, तो अस्वस्थ राहतो, त्याला एक प्रकारची भीती असते मनामध्ये, भविष्याविषयीची एक प्रकारची भीती त्याच्या मनामध्ये दडलेली असते. आणि प्रत्येक जीवाला पूर्वकर्मानुसार नवीन जन्म प्राप्त होतो. का प्राप्त होतो? तर त्याच्या आधीच्या जन्मामध्ये ज्या काही त्याच्या वासना शिल्लक राहिलेल्या असतात त्या भोगण्यासाठी तो नवीन जन्म त्याला होतो किंवा त्याला प्राप्त होतो. जन्माला आल्यानंतर नियती त्याच्या पदरामध्ये सुखदुःखाचे क्षण घालते. जे काही त्याच्या वाट्याला येतं ते त्याला निमूटपणे स्वीकारावं लागतं. नियतीच्या पुढे जाता येत नाही, प्रारब्ध योगाच्या पुढे जाता येत नाही. कितीही टाळू म्हटलं तरीही प्रारब्ध टळत नाही. तो भोग त्याला भोगावाच लागतो. कितीही नकोसा वाटला तरी अचानकपणे एक दिवस त्याला मृत्यूला सुद्धा सामोरं जावं लागतं.
त्यावेळी देह सोडताना जिथे जिथे त्याची वासना अडकलेली असेल ती वासना त्याला पुढचा जन्म घ्यायला भाग पाडते आणि तो जीव पुन्हा जन्माला येतो आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकतो. म्हणजे जीवात्म्याला अनेक जन्मांचा देहाशी सहवास असल्यामुळे साहजिकच त्याचं देहावर प्रेम असतं, त्यातून त्याची देहबुद्धी बळकट झालेली असते. आणि मनुष्याचा जन्मच मुळी वासनेतून झालेला असल्या कारणाने विषय वासना आणि विकार हे त्याला जन्मतः चिकटलेले असतात. मग त्या वासना पूर्ण करण्यासाठी तो पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. पण नियतीमुळे किंवा प्रारब्धामुळे त्याच्या आधीच्या कर्मातून जो काही कर्मविपाक उत्पन्न झालेला आहे त्याच्या माध्यमातून त्याला काही भोग भोगावे लागतात आणि नियती असे सगळे क्षण त्याच्या पदरामध्ये घालते. कारण प्रत्येक वेळेला मनुष्य कर्म करत असताना कर्तेपण स्वतःकडे घेतो, त्यातून कर्मविपाक उत्पन्न होतो. मग ते जे साठलेलं असतं म्हणजे ते सगळं संचितामध्ये जमा होतं, साठतं. ते संचित एक दिवस पक्व होतं आणि त्याचं फळ मनुष्याला मिळायला सुरुवात होते. म्हणजे आज एखादं चांगलं काम केलं की लगेचच त्याचं चांगलं फळ मिळेल असं नाही, किंवा आज एखादं वाईट कृत्य हातून घडलं तर लगेचच त्याची शिक्षा नियती आपल्याला देईल असंही नाही. कुठलीही गोष्ट पक्व व्हायला वेळ लागतो. मग ज्या वेळेला चांगलं कर्म किंवा हातनं घडलेलं चुकीचं कर्म हे जे संचितामध्ये त्याचं परावर्तन झालेलं आहे ते संचित एक दिवस पक्व होतं आणि त्याचं फळ मनुष्याला मिळतं किंवा नियती ते त्याच्या पदरामध्ये घालते. त्यामुळे जर मनुष्याने चांगलं कर्म केलेलं असेल तर अर्थातच त्याला चांगले क्षण अनुभवायला मिळतात. जर त्याच्या हातून चुकीचं कर्म घडलेलं असेल तर त्याला दुःख परंपरा वाट्याला येते. आणि हे सगळं नियती घडवत असते. प्रारब्ध हे आपल्याच कर्मातनं उत्पन्न झालेलं असतं, पण मनुष्याला नियतीच्या गर्भामध्ये काय आहे हे माहिती नसतं, त्यामुळे तो चिंता करतो. म्हणजे जे समर्थांनी पहिल्या चरणामध्ये सांगितलेलं आहे की मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. कुठलाही मनुष्य हा स्वाभाविकपणे भविष्याविषयीची काळजी करत असतो, त्यामुळे त्याला वर्तमान क्षण सुद्धा व्यवस्थित जगता येत नाही.
आणि भविष्याची काळजी सतत त्याच्या मनामध्ये असल्यामुळे किंवा ती चिंता त्याला भेडसावत असल्यामुळे किंवा ती विवंचना त्याला असल्यामुळे तो सतत अस्वस्थ राहतो. तो अस्वस्थतेने त्याचं आयुष्य जगतो, त्याला स्वस्थतेने राहता येत नाही. आणि मृत्यूच्या दृष्टिकोनातून बघितलं तर अचानकपणे काहीही पूर्वकल्पना नसताना मनुष्य मृत्यू पावतो आणि मनुष्याला मृत्यूला सामोरं जावं लागतं. म्हणजे आयुष्य जगत असताना सुद्धा प्रत्येक गोष्ट नियतीने ठरवल्यानुसार, प्रारब्ध योगानुसार त्याच्या वाट्याला येते. ती कशी वाट्याला येणार, ती कधी घडणार, एखादी घटना कशा पद्धतीने घडणार, त्यातनं त्याला काय बरं वाईट मिळणार, हे सगळं नियतीने आधीच ठरवलेलं असतं. पण शेवटी नियती तुम्हाला तुमच्या कर्मानुसारच फळ देत असते. पण त्या घटना अचानकपणे घडतात म्हणून मनुष्याला कुठेतरी मनामध्ये भीती असते. जे भोग आपल्या वाट्याला येणार ते काही केल्या टळत नाहीत. ते टाळण्याचा प्रयत्न केला तरीही जे नियतीने ठरवलेलं आहे तो प्रारब्ध भोग आपल्या वाट्याला आल्याशिवाय राहत नाही. पण नक्की कुठल्या आपल्या चुकीच्या कर्मांची शिक्षा आपण भोगत आहोत हे मनुष्याला कळत नाही, म्हणून त्याच्या मनामध्ये कुठेतरी एक स्वाभाविक भीती दडलेली असते आणि त्यातून त्याला सतत काळजी वाटत असते की कसं होणार, किंवा आज सगळं चांगलं चाललंय पण ते आपल्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत व्यवस्थित चालू राहील ना, ही पण एक कुठेतरी त्याला भीती असते मनामध्ये. त्यामुळे तो बऱ्याचदा जेव्हा जेव्हा दुःख परंपरा वाट्याला येते त्यावेळेला तो त्याची सत्सद्विवेक बुद्धी गमावून बसतो किंवा सारासार विचार करण्याची क्षमता गमावून बसतो, ज्याला समर्थांनी मतिमंद असं म्हटलेलं आहे. आणि मतिमंद ते खेदमानी वियोगे असं जेव्हा समर्थ म्हणतात, म्हणजे ज्या वेळेला आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचा, आप्तेष्टांचा, मित्रपरिवारात कोणाचा जेव्हा मृत्यू होतो किंवा कुठल्याही दुसऱ्या एखाद्या मनुष्याचा मृत्यू होतो त्यावेळेला साहजिकच मनुष्याला दुःख वाटतं किंवा तो खेद व्यक्त करतो. पण समर्थांनी जे आधी सांगितलंय की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे अकस्मात तोही पुढे जात आहे, या उक्तीप्रमाणे आज जरी आपण दुसऱ्याच्या मृत्यूचा शोक किंवा दुःख व्यक्त करत असलो तरी आपण स्वतः सुद्धा त्याच वाटेने पुढे जात असतो, पण त्यावेळेला ते लक्षात येत नाही. त्यामुळे कुठलाही मनुष्य जो या जगामध्ये जन्माला आलेला आहे तो एक ना एक दिवस मृत्यूच्या मुखामध्ये किंवा काळाच्या मुखामध्ये विराम पावतो.
मग त्यावेळेला त्याला अकस्मातपणे कुठलीही पूर्वकल्पना नसताना त्याला त्याचा प्रपंच, प्रपंचातल्या गोष्टी, त्याने जो काही पैसा अडका कमवलेला आहे, धनसंपत्ती कमवलेली आहे, त्याचे आप्तेष्ट, हे सगळं त्याला सोडून जावं लागतं आणि त्या वियोगाचं सुद्धा त्याला दुःख त्यावेळेला होत असतं. आणि त्याच्या वासना अडकलेल्या असतात. तो जीव सोडताना, म्हणजे जीव जेव्हा देह सोडत असतो त्यावेळेला जिथे जिथे कुठे वासना अडकलेली आहे ती वासना तृप्त करण्यासाठी जीव पुन्हा जन्माला येतो आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये सापडतो. महाराजही आपल्याला हे सांगतात की आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडतात त्या सर्व घडामोडी ह्या प्रारब्धाने चालत असतात. म्हणजे पुष्कळ गोष्टी अशा आहेत की ज्यांच्याकडे बोट दाखवून आपण म्हणू शकतो की हे अमुक अमुक कारण आहे, ह्या कारणामुळे ही ही गोष्ट घडली. पण काही वेळेला काही गोष्टींचं कारण दाखवता येत नाही. म्हणजे त्यावेळेला आपण म्हणतो की जे नशिबात होतं ते घडलं किंवा जे प्रारब्ध योगानुसार घडायचं होतं ते घडलं, पण अमुक एका कर्माचं हे फळ आहे किंवा अमुक एका कर्माची मला ही मिळालेली शिक्षा आहे, हे त्यावेळेला आपल्याला कळत नाही, पण दुःख मात्र भोगावं लागतं. त्यामुळे प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचं कारण असं महाराजांनी प्रारब्धाची व्याख्या केलेली आहे. महाराज सांगतात की मनुष्याच्या अवयवामध्ये जसा कमी जास्तपणा असतो तसाच कमी जास्तपणा त्याला जे काही जन्मतः विकार किंवा विषय वासना त्याला चिकटलेले असतात त्यात सुद्धा कमी जास्तपणा असतो. म्हणजे कुठले विकार हे जास्त प्रबळ असतात तर काही विकार हे कमी असतात. काही वासना ह्या जास्त प्रबळ असतात, काही वासना ह्या आधीच क्षीण असतात. त्यामुळे माणसाला सगळे काही जे षडविकार आहेत ते प्रत्येक विकार काही छळत नाही, त्यातले कुठले तरी एक दोन विकार हे जास्त प्रबळ असतात. मग पूर्वजन्माच्या संस्कारानुसार प्रारब्धानुसार कमी जास्त प्रमाणामध्ये मनुष्याच्या वाट्याला ते येतात. म्हणजे आपल्या देहाला होणारे भोग हे आपल्याच कर्माचं फळ असतं, पण ते अमुक एका कर्मामुळे उत्पन्न झालेलं आहे हे कळत नसल्यामुळे मनुष्य त्याला प्रारब्ध असं म्हणतो. म्हणजे प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचं फळ, जे मागे घडून गेलेलं आहे, आपल्या हातून जे कर्म घडून गेलेलं आहे. जर आपल्या हातनं चांगलं घडलेलं असेल काही कर्म तर त्याचं चांगलंच फळ आपल्याला मिळणार आहे, आणि जर आपल्या हातनं काही चुकीचं कर्म घडलं असेल तर त्याचं आपल्याला चुकीचं फळ म्हणजे दुःख परंपरा आपल्या वाट्याला येणार आहे. त्यामुळे महाराज सांगतात की मनुष्यालाच काय तर प्राण्यांना सुद्धा त्यांचं प्रारब्ध भोगावं लागतं किंवा ते भोग भोगावे लागतात. त्यामुळे आपल्याला ज्या काही आपत्ती आपल्या आयुष्यामध्ये येतात किंवा ज्या काही घटना घडतात, जे काही दुःख भोगावं लागतं ते प्रारब्धानुसार आपल्या वाट्याला येतं.
म्हणजे त्या गोष्टी काही भगवंतानी आपल्याला दिलेल्या नसतात. आणि प्रारब्ध हे उत्पन्न कशातून होतं तर आपल्याच कर्मातून तो भोग आपल्या वाट्याला आलेला असतो. त्यामुळे जेव्हा दुःख परंपरा वाट्याला येते किंवा एखादी अप्रिय अशी घटना आयुष्यामध्ये घडते त्यावेळेला साहजिकच जे मनामध्ये उमटतं की देवाने माझ्या बाबतीत असं कसं काय घडवलं, तर असं म्हणून देवाला दोष देऊ नये, ह्याच्यासारखं दुसरं पाप नाही. म्हणजे देहाला सुख किंवा दुःख हे प्रारब्धानेच मिळतं. म्हणजे सुख हे सगळ्यांना हवं असतं, दुःख कोणालाही नको असतं. त्यामुळे जेव्हा आपल्याला सुख मिळतं तेव्हा आपण त्याचं सगळं करते पण स्वतःकडे घेतलेलं असतं. म्हणजे आपण म्हणतो की मी प्रयत्न केले किंवा मी भरपूर आयुष्यामध्ये कष्ट केले, मी कष्टातून हे सगळं मिळवलेलं आहे, हे सगळं करते पण मनुष्य स्वतःकडे घेतो. त्यावेळेला तो असं म्हणत नाही की भगवंताच्या कृपेने मला हे सुख प्राप्त झालेलं आहे. पण ज्या वेळेला त्याला दुःख प्राप्त होतं त्यावेळेला मात्र त्याच्या मनात येतं की मी इतकं देवाचं करतो, मग हे असं कसं काय झालं, किंवा मी अमक्या सत्पुरुषाचा आहे, मग मला असं दुःख का भोगावं लागतंय, किंवा माझ्याच वाट्याला हे सगळं का आलंय. तर त्याला हे समजत नाही की इथे भगवंताला किंवा सद्गुरूंना दोष देण्यापेक्षा प्रारब्ध हे तुमच्याच कर्मातनं उत्पन्न झालेलं असल्या कारणाने तो भोग आपल्या वाट्याला आलेला आहे. आणि महाराज म्हणतात त्याप्रमाणे जसं बँकेचं कर्ज चुकवताना आपल्याला म्हणजे फेडत असताना आपल्याला जसा आनंद होतो तसा हे दुःख भोगत असताना आपल्याला आनंद व्हायला पाहिजे. कारण कुठल्या तरी चुकीच्या कर्मातनं हे जे दुःख वाट्याला आलंय ते भोगून तो भोग संपतोय म्हटल्यानंतर ते सगळं स्वच्छ होऊन जातं. म्हणून महाराज असं म्हणतात की प्रारब्धाने आलेल्या आपत्तींना आपण घाबरू नये. म्हणजे जे समर्थांनी सांगितलं की व्यर्थ चिंता तुम्ही करू नका, जरी प्रारब्ध योग वाट्याला आला तरी सुद्धा त्याला धीराने सामोरे जा. प्रारब्धाची आणि ग्रहांची गती ही देहापर्यंतच आहे, मनाने भगवंत भजायला त्याची आडकाठी नाही असं महाराजांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जेव्हा कधी कठीण प्रारब्ध योग वाट्याला येतो त्यावेळेला मनाने भगवंताच्या स्मरण म्हणजे त्याचं स्मरण ठेवायचं, म्हणजे मन हे भगवंताला अर्पण करायचं आणि देह हा प्रारब्धावर सोडून द्यायचा. पूर्ण मनाने भगवंताच्या चिंतनामध्ये राहायचं. म्हणजे महाराज म्हणतात ना की तुम्ही हृदयामध्ये तो रघुवीर असा स्थिर करा, म्हणजे तुम्हाला कशाचीही चिंता किंवा काळजी करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे महाराज आपल्याला सांगतात की नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत, आता करावे चित्त स्थिर, हृदयी धरावा रघुवीर.
म्हणजे थोडक्यात काय की आपण भगवंताच्या सतत अनुसंधानामध्ये राहिलो तर जो प्रारब्ध भोग आपण भोगतोय तो भोगून कधी संपला हे आपल्याला कळणार सुद्धा नाही, कारण आपलं मन हे पूर्णपणे भगवंताला अर्पण आहे. हे कठीण आहे, पण आपण मन जर भगवंताच्या चरणाशी चिकटवून ठेवलं, म्हणजे महाराज काय सांगतात की तुम्ही तुमचे जे भोग आहेत ते देहानी भोगा, मन हे भगवंतापाशी स्वतंत्र राखा. हा अभ्यास आहे, हे काही लगेच जमेल असं नाही, पण महाराज जे सांगतायत किंवा समर्थ जे आपल्याला सांगतायत ते जेव्हा आपण आचरणामध्ये आणू, थोडंसं का होईना जर आपण आचरणामध्ये आणलं तर आपल्याला हे संत काय सांगतायत हे लक्षात येईल की प्रारब्ध योग वाट्याला आलेला आहे ना, भोग वाट्याला आलेला आहे ना, तो भोगून संपवायचा आहे, तो टाळायचा नाहीये. हे एकदा मनाने पक्क ठरवलं की रडत खडत तो प्रारब्ध भोग भोगण्यापेक्षा किंवा सतत तक्रार करून किंवा दुःख व्यक्त करून तो भोगायचा तर आहेच आहे, तर मग महाराज म्हणतात की भगवंताच्या स्मरणामध्ये भोगा, म्हणजे तो तुम्हाला कमी प्रमाणामध्ये भोगायला मिळेल. म्हणजे काही वेळेला तर संतांची कृपा जर झाली तर तुमचा स्वतःचा प्रारब्ध भोग ते स्वतः भोगतात, पण आपल्याला त्याच्यासाठी संतांना शरण जावं लागतं, भगवंताला शरण जावं लागतं आणि सतत भगवंताचं स्मरण ठेवायचं. म्हणजे महाराज म्हणतात तसं की तुम्ही मनामध्ये भगवंताचं स्मरण ठेवा, अनुसंधान ठेवा. जे काही भोग आपल्या वाट्याला आलेले ते माझ्या देहाचे भोग आहेत, कारण उद्या मृत्यू झाल्यानंतर काय वाट्याला येणार आहे? म्हणजे आज मी जिवंत आहे, आज माझा देह आहे म्हणून ते भोग आहेत, पण मनाने भगवंत भजायला त्याची आडकाठी नाही. त्यामुळे महाराज असं सांगतात की आपली सगळी देहाची सुखदुःख प्रारब्धावर आपण सोपवून द्यावीत, म्हणजे देह हा प्रारब्धावर टाकावा आणि आपलं मन हे भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं. म्हणजे प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये तो देह सोडून द्यायचा. मग कधी तो सरळ जाईल, कधी बुडून तो गचका खाईल, पण मनाच्या कुठल्याही म्हणजे देहाची कुठलीही अवस्था असली तरी मनाचं समाधान किंवा मनाचा जो आनंद आहे तो टिकून राहील. म्हणजे आपणच आपल्या देहाकडे किंवा दुःख भोगणाऱ्या देहाकडे आपण साक्षी भावाने पाहू शकतो, त्रयस्थ दृष्टीने पाहू शकतो, तरच हे साधेल. आणि हेच सूत्र समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगताना म्हणतात की मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. जय श्रीराम.